नमस्कार, कसे काय आहात मग? सगळे हॅप्पी आहात ना? कसं आहे बघा, जीवनाचा जे चक्रकार आहे, जीवन जे आहे, तर जीवनाचं चक्र जे आहे ते गोल आहे, गोल. जीवनाचं चक्र गोल का आहे हो, सांगा बरं तुम्ही? जन्म म्हणजेच बालपण, तरुणपण, मध्यम आणि वयोवृद्ध, म्हणजे हा चौकोन झाला. आणि त्यामधलं मधलं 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 जीवनाचा जे काळ आहे ते तो गोल आकाराचा आहे. मग गोल आकार कसा आहे हो? आपण जन्म घेतो, जन्म घेतो असे असतो आडवे. जन्म घेऊन काही दिवसानं असे उभे राहतो, काही दिवसानं असे चालायला लागतो, काही दिवसानं असे मोठे होतो, काही दिवसानं असं होतो, असं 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 होत होत तरुण होऊन मध्यम म्हणजे पन्नास वर्ष होतो, नंतर साठी पासष्टी सत्तरी होतो. म्हणजे जीवनाचा आकार जन्मापासून असा गोल होत आलेला आहे. मग त्या गोलामध्ये त्या गोलामध्ये आपण उभे आहात. आपण जन्मल्यापासून त्या गोलामध्ये आपण उभे आहात आणि ते गोलचक्र आपल्या स भोवताल सारखं फिरत आहे. मग आपण काय करतो माहित आहे का? बालपणात आपल्याला काय कळतं हो? काहीच कळत नाही. म्हणजे दहा वर्षे आपले असेच गेले, खेळण्यात, बागडण्यात, ते हट्ट करण्यात. वीस वर्षे कसे गेले हो? शिक्षणात, करिअर घडविण्यात, असे वीस वर्ष गेले. त्या गोलाईतले वर्ष संपालेत आपल्या जीवनातले. जीवनातलं जे गोलचक्र आहे त्याच्यातले वर्ष संपतात. वीस वर्षे असेच गेले, शिक्षण बिक्षण, आपलं करिअर, वेगळ्या वेगळ्या गोष्टी. आणि तिसीमध्ये काय झाले माहीत आहे? तिसीमध्ये विवाह झाला. वीस पंचवीस मध्येच विवाह होतो, पंचवीसच्या मध्ये बाहेरच. पण तिसीमध्ये विवाह झाला, मुलबाळ झालं. मग नंतर तिसीच्या तीस ते चाळीसमध्ये काय झालं हो? तीसच्या तीस ते चाळीसमध्ये ते आपल्या करिअर, नोकरी, आपला घर संसार सांभाळणे, एक झाले दोन मुलबाळ झाले, आपलं घर घेणं, फ्लॅट घेणं, गाडी घेणं, बंगला घेणं, म्हणजे तीस ते चाळीस वर्षामध्ये आपल्याला पशुसारखे कष्ट करून हे धावपळ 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 आपले स्वप्न पूर्ण करायचे असतात. त्या गोलचक्रामधले चाळीस वर्ष संपले.
आता चाळीस ते पन्नास म्हणजे पन्नास वर्षामध्ये काय करतो आपण माहीत आहे? पन्नास वर्ष लागले की आपला गुडघा दुख, आपले सांधे दुख, आपलं काहीतरी होय, आपले डोळे जाय, म्हणजे आपल्या शरीराला, शरीर काय करते, आपली साथ सोडायला लागते. साथ पन्नास वर्षामध्ये म्हणजे आपले काहीतरी प्रॉब्लेम सुरू होतात. बसा वाटत नाही, उठा वाटत नाही, चाला वाटत नाही, हातपाय दुखते, डोळे कमजोर होते, हातपाय कमजोर होतात पन्नासीमध्ये. साठमध्ये साठमध्ये तर काही सांगूच नका, आता खूप काही होते, खूप काही शरीराला अनेक प्रकारच्या बिमाऱ्या आपल्या त्या गोलाईमध्ये येतात. सत साठ ते सत्तरीमध्ये काय हो, हातात काठी, डोळ्याला दिसना, घरचे ऐकना, ही सत्तरमध्ये होते. पण जर एखादा आत्मा औक्षवंत असेल तर सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर पर्यंतही वाचतो. तर ऐंशीमध्ये काय होते हो? अरे रे रे, सांगूच नका. बसलेली जागा उठवना, उठली तर काही खाऊ वाटना, काही पिऊ वाटना, आणि शरीर असं थकतं, थकून जातं शरीर. शरीराला वाटते नको रे बाबा, आता बस झालं देवा, बस झालं, जगणं पुरे झालं, सगळं पुरे झालं. असं आपण काय करतो माहीत आहे, ऐंशीमध्ये म्हणतो. पण ऐंशीच्या नंतर जगतात ना काही लोक नव्वदी. गोल चक्रामधले किती वर्ष संपले आपण, नव्वद पशी आल्या, नव्वद पशी, नव्वद नव्वदमध्ये तर सांगूच नका, खूप काही व्याधी. आणि नव्वदच्या नंतर येते ते शंभर. शंभरामध्ये तर काही सांगू नका, सतत देवाचा धावा, देवा जगून पुरे झालं, जगून पुरे झालं देवा, जगून पुरे झालं, आता नको जगणे, आता नको जगणे, असा आपण शंभरीमध्ये धावा करतो. हे तर आहे आपल्या जीवनाचं गोल चक्र. आणि या गोलचक्रामध्ये शंभर वर्षाचा हा कार्यक्रम आहे. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असेल तर या चॅनलला सबस्क्राईबर करायला अजिबात विसरू नका. शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीला शेअर करा. नमस्कार.